Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
संत_गाडगे_महाराज धर्मशाळा ट्रस्ट आळंदी देवाची यांच्या वतीनं हरिभाऊ काळे यांचा विशेष सत्कार. महादेवनगर येथील सामाजिक कार्यकर्ते तथा समाजसेवक हरिभाऊ काळे हे गेले सत्तावीस वर्षांपासून सामाजिक कार्यात कार्यरत असून त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केला. तसेच त्यांना आजपर्यंत त्यांनी केलेल्या कार्यामुळे विविध पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तरी त्यांनी केलेल्या सर्व कामाच्या कार्याची पावती म्हणून संत_गाडगे_महाराज धर्मशाळा ट्रस्ट आळंदी देवाची यांच्या वतीनं त्यांना शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच त्यांचा मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते विशेष सत्कारही करण्यात आला. यावेळी उपस्थितांमध्ये संस्थेचे अध्यक्ष सुनील शिंदे, सचिव संतोष भालेकर, उपाध्यक्ष कल्पना गायकवाड, संस्थेचे संचालक तसेच सभासद मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषाताई राऊत तसेच संजय भागवत यांनी केलं, तर बन्सी पारडी यांनी उपस्थितांचे आभार मानले. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.